नमस्कार मैत्र मैत्रिणींनो, मग झालं जेवण वगैरे दुपारचं. तर बघा मी आता जेवण करून आले. सासू म्हणली जा आता रानात, बाजाली कवरक बसतीस आता. मला म्हणली निघ पोरीला घेऊन. आता चालले पोरीला घेऊन घास कापायला. घास कापायचा आहे, अजून खुरपायचं आहे थोडं घास. काय लेकराला घेऊन उन्हात तानात लावलंय मला. गार सावली असं वाटतंय, गार सावलीला झोपावं खाली. आता बघा लेकराला घेऊन खुरपायचं आहे मला घास. काय खरं नाही बघा, लग्न करून पस्तावले मी तर. काय करावं आता. हे बघा इकडं घास येऊ, घास घास खुरपायचा आहे मला आता, घास काढायचा आहे, न्यायचा आहे जनावर. आपण इथं फुलवर लावलेली, अजून दाखवते तुम्हाला काय काय लावलेलं. ते वांगे तर इकडं बघा, वा वांगे तोडायचे आहेत उद्या, बाजारात न्यायचे आहेत, विकायचे आहेत उद्या. थोडं काम नाही उन्हात तानात. बघा किती ऊन पडलंय, एवढं उन्हात तानात लेकराला घेऊन लावलंय खुशालवानी. आजकालची दुनिया खरंच नाही वा. ह्या बघा इकडं शेवग्याच्या शेंगा बघा किती शेवग्याच्या शेंगा आल्या. न्यायच्या का तुम्हाला खायला? न्यायचे असलं तर न्या, कमेंटमध्ये सांगा, मी घेऊन येते तुम्हाला शेवग्याच्या शेंगा खायला. इकडं बघा किती काँग्रेस झाले, काँग्रेस झोपटायचे आहे आता. त्या दिवशीच गावाहून आले, गावाला गेलते त्यामुळं लक्ष दिलं नाही. मी गावाला गेलते त्यामुळं कुणी लक्ष दिलं नाही. तर बघा इकडं तंबाटे येतं, हे बघा तंबाटे येतं, बरंच माळ होय. आता उद्या बाजार असतोय आमच्या इथं, शुक्रवार बाजार आहे, तर उद्या न्यायचे बाजारात विकायचे. थोडं काम आहे होय, पोरीला घेऊन जायचं, उन्हात तानात बसायचं बाजारात विकायचे. कुणी जात नाही, सासू जात नाही, सासरा जात नाही, मालक जात नाही, सगळं माया जीवावर. इकडं बघा झेंडू लावला, इकडं झेंडू खुरपायचा आहे. लईच खुरपायला आलंय मी आता, काल परवा आले गावून, तर आज लगे रानात लावलंय मला. सासूबाई खुशाल बसली घरात. इकडं बघा इथं ही विहीर आहे, विहीर दाखवते तुम्हाला. त्या दिवशी मागच्या ब्लॉकमध्ये बघितलं असेल तुम्ही, मी विहीर घेत आणि व्हिडिओ काढला होता, दाखवला होता तुम्हाला. विहिरीला एवढं पाणी बी नाही लागलं, लागलंय पण थोडंच लागलंय. इकडं बघा ती विहीर, तिथं लई मोठी विहीर बांधली. लई ऊन पडलेलं की लई उन्हात लई कसतरी होते. आणि आता मी जेवले आणि नेमकंच हात धुतला की लगेच सासूबाई म्हणजे जरा काय असं वैताग आला असं वाटतंय, लांब कुठंतरी निघून जावं. काय करायचं, आपले मालक लेकरं बाळ शेती आपले आपल्यालाच करणं आहे, त्यांचं काय आता. म्हातारे झाले ते आता, गेलं तरी त्यांना चांगलंच आहे.
काय नाही बघा, आता काढीत आता घास घास नेते आता काढून. बाय बोल ना, बोल आत्तूला, मावशीला, मामाला बोल बरं, बोल. हे बघा मित्रांनो, किती झेंडू झेंडू तोडायचे आहेत, त्याचे हार करायचे आहेत. लय थोडं काम नसतंय, लय काम आहे. तर बघा, तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. Okay bye. आता पोरीला बसते मी इथं झाडाखाली आणि घास काढते. Okay bye.